मंडळी, आता आपण आहोत गिरगावमध्ये आणि आता माझ्या बाजूला आहे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे हुबेहूब रूप साकारण्याचं केलेलं आहे. आपण त्यांना विचारू नक्की काय सांगाल. मॅडम, नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. आपल्याला पण हार्दिक शुभेच्छा Gudi Padwa च्या.
तुम्ही जिजाबाईंचं रूप घेतलेलं आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
आज आम्ही गिरगावची ही परंपरा आहे. आज एवढ्या वर्ष आम्ही म्हणजे इथले कायम आम्ही येतो, म्हणजे Gudi Padwa ला पारंपरिक पद्धतीने येतो. आम्हाला आमच्या गिरगावाचा प्रचंड अभिमान आहे. आमच्या शिवसेना शाखा 220 तर्फे आम्हाला नेहमी तयार करण्यात येतं, त्याबद्दल आम्ही धन्यवाद.
सांगाल गिरगावच्या पाडव्याविषयी.
पाडवा खरंच मोठा आहे की जो सगळ्यांच्या मनामनामध्ये बसलेला आहे आणि आम्हाला महाराजांची भूमिका करताना खूप आनंद होतोय.
आणि तुम्ही शिवाजी महाराजांचं रूप साकारलेलं आहे, त्याविषयी काय सांगाल?
मला आज 20 वर्ष झाले हा पेहराव करता करता, त्यामुळे मला खूप अभिमान वाटतो की मी महाराजांच्या भूमिकेत करू शकतो असं मला.
आताच्या चालू काळामध्ये शिवाजी महाराजांचे खरंच.
त्या काळामध्ये खरंच महाराज असते तर खूप बरं झालं असतं असं वाटतं मला.